नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क भरण्याची माहिती आता म्हाडाच्या वेबसाईटवर. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडाने बुधवारी त्यांच्या वेबसाईटवर क्विक लिंक्स विभागांतर्गत लॉटरी विजेत्यांसाठी मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरण्यासंबंधी माहिती प्रकाशित केली. मुंबई बोर्ड लॉटरी 2023 नोंदणी शुल्क आणि स्टॅम्प ड्युटीमध्ये म्हाडाचा पॅन क्रमांक आणि टॅन क्रमांकासह मुद्रांक शुल्क आणि नोंदणी रकमेसारखे महत्त्वाचे तपशील असतात, जे बँकेच्या वेबसाईटवर ESBTR म्हणजेच ई सुरक्षित बँक आणि ट्रेझरी पावती फॉर्म भरताना आवश्यक असतात. हे तपशील प्रत्येक लॉटरी विजेत्यांसोबत सूचना आणि ईमेलद्वारे शेअर केले जातील आणि गृहनिर्माण प्राधिकरणाच्या वांद्रे पूर्व कार्यालयात ठळकपणे प्रदर्शित केले जातील, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. 12 डिसेंबर रोजी HTच्या अहवालानंतर घडामोडी घडल्या, ज्यामध्ये असे म्हटले आहे की म्हाडाने 2023च्या मुंबई बोर्ड लॉटरी विजेत्यांना ताबा देण्यास सुरुवात केली असली तरी मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरण्याची माहिती उपलब्ध नसल्याने घर खरेदीदारांना वारंवार त्यांच्या कार्यालयात जावे लागत होते. त्यांच्या वेबसाईटच्या पोस्ट लॉटरी विभागात किंवा प्राधिकरणाने जारी केलेल्या मसुदा वाटप पत्रामध्ये. अधिकाऱ्यांनी सांगितले की मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्कावरील माहिती पूर्वी क्विक लिंक्स आणि न्यूज टॅब अंतर्गत विखुरलेली होती, जी आता एका दस्तऐवजात संकलित आणि प्रकाशित केली गेली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद बोरीकर म्हणाले, त्यामध्ये उत्पन्न गट, चटई क्षेत्र, विक्री किंमत आणि सदनिकेचे संबंधित मुद्रांक शुल्क यासारख्या तपशिलांचा समावेश आहे. त्यांनी सांगितले की म्हाडाची ऑनलाईन प्रणाली कार्यक्षम आहे आणि ती अर्जदारांना वाटप आणि ताबा यासाठी भेटीचे वेळापत्रक ठरवून देते. अर्जदाराच्या मूळ कागदपत्रांची mhada कार्यालयात पडताळणी केली जाते, परंतु वाटप आणि ताबा तपशील ऑनलाईन प्रकाशित केला जातो. अनेक भेटींची गरज कमी करून अर्जदार ऑनलाईन आणि ऑफलाईन करार प्रक्रियामध्ये निवड करू शकतात, असे बोरीकर म्हणाले. म्हाडाच्या आणखी एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की जरी मुद्रांक शुल्क निबंधकाचे पैसे भरण्याबाबत तपशील शेअर करणे हे कर्तव्य असले तरी म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी राज्य विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बसून वापरकर्त्याच्या सोयीसाठी अद्यतनित दस्तऐवज प्रकाशित केले. तर आपलं जे म्हाडाचं अधिकृत वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर क्विक लिंक्स विभागांतर्गत लॉटरी विजेत्यांसाठी मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरण्याची माहिती प्रकाशित केली आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.